नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो शेतामध्ये आणि शेतामध्ये हे सगळं रोटारलेलंच आहे, पण मी हाताने सारे करून इथं भाजीपाला लावून देणार आहे. म्हणजे भाजीपाल्याचे बिया आणल्यात मी. तर ही बघा इथं दिसते की ही ही शेपूचं बी आहे, हे तांदूळच्याचं आहे, तांदूळच्याची भाजी असते ना त्याचं बी आहे हे.
हम्म.
परत ह्याच्यामध्ये पण बरंच गवारीच्या बिया आहेत, काही काही भेंडीच्या बिया आहेत आणि याच्यामध्ये मुळ्याचे सुद्धा आहेत. याच्यामध्ये धना आहे एवढा, पण मी एवढा असं एका वेळेस नाही टाकणार.
हा
आणि हे मेथी सुद्धा आहे. तर चला मी आता हाताने सारे करून घेते. एवढ्यापर्यंत छान होईल ना, भाजी लागते ना खायला. किती का नाही काय माहिती, बरेच दिवस झाले, तीन महिने झाले आणलेली.
ना फिरवले ना.
याच्यात मेथीचं आता तिथपासून इथपर्यंत जे आपण मेथीचं बी, शेपूचं बी, तांदूळाचं, भाजीचं बी आणि करडई वगैरे टाकली होती ना, धना वगैरे, तर ते बी ना आपण असं टाकून दिलं होतं ना, तर ते आता मातीच्या असं असं करायचं म्हणजे मातीच्या खाली जाईल आणि पाणी भरल्यानंतर लगेच उगून येईल.
काय आता मंडळी नळ एवढी नळ आहेत ना, मम्मीला चालू करायला.
कंटाळलोय, घरी येऊन बसलोय. आणि कंटाळलो म्हणण्यापेक्षा काम झालंय आता सगळं. बी आपण हे करून आलोय ना, आता थोडस तहान लागली होती, मग घरी आलोय. आता पाणी पिल्यानंतर परत मग त्याला पाणी द्यायचंय अजून आपल्याला. बघ किती तहान लागली होती मला.
मला पण.
पूर्ण ग्लास पिले एकाच याच्यामध्ये. एवढी तहान लागली होती, माझ्या डोकं सुद्धा दुखायला लागले आता.
मला पण आणलं. मला पण दे.
हम्म. बाबू, ऐ.